मी अर्ज बावीस तारखेला सकाळी भरणार आहे. त्याची प्रेस नोट आपल्याला पाठवेल. बावीस तारखेला अर्ज भरतोय. पुणे शहरातले तिन्ही लोकसभा सदस्य महायुतीचे हे अठरा तारखेला अर्ज भरणार आहेत आणि मी बावीस तारखेला भरणार आहे. या अर्ज भरण्याच्या संदर्भामध्ये महायुतीचे सगळे प्रमुख नेते ते अर्ज भरायला येतील. आता बावीस तारीख लांब असल्यामुळं अजून वेळ फिक्स झालेला आहे, पण मला म्हणजे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा झालेली आहे आणि या संदर्भामध्ये अर्ज भरण्यासाठी येतील. प्रचार सभेला फॉर्म भरल्यानंतर प्रचार सभेच्या नेत्यांच्या बैठकीच्या सभेच्या तारखा ठरतील आणि केंद्रातून राज्याला खरं तर कळवतात प्रमुख पक्षाच्या आणि त्या अनुषंगाने जो नेता उपलब्ध असतात त्या दृष्टिकोनातून. परंतु मी पिंपरी चिंचवड शहरामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्य, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची सभा होईल, अजितदादांची मावळला एक सभा होईल, पनवेलला माननीय देवेंद्रजीची सभा होईल आणि अशा पद्धतीने या मतदारसंघामध्ये महायुतीचे राज्यातील नेत्यांच्या सभा होतील. राज्यातील इतर नेते, इतर मंत्री आहेत, त्या त्यांच्या वेळेनुसार बैठका होतील, सभा होतील.